लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले असताना शिंदे गटाला निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसणार आहे. हे पाच आमदार जे मातोश्रीवर कधीच टीका करत नाहीत, ते शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असून ते लवकरच मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची माफी मागून पुन्हा एकदा ठाकरेंच्या नेतृत्वात महाराष्ट्रात शिवसेनेचा प्रचार प्रसार करणार, अशी महत्त्वाची बातमी आहे. ते कोणते पाच आमदार आहेत आणि ते कधी प्रवेश करणार आहेत ते आपण बघूया. एकनाथ शिंदे यांची सत्ता आता 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये संपत आली असताना आता त्यांना अनेक जण सोडून जाण्याच्या तयारीत आहेत. मुख्यमंत्रीपद नसेल तेव्हा त्यांना कोणीच विचारणार नाही हे सत्य, मात्र आत्ताच त्यांचे हे पाच आमदार त्यांना सोडून जाणार आहेत. त्यामध्ये पहिले आमदार आहेत कल्याणमधील आमदार विश्वनाथ भोईर. दुसरे आमदार आहेत जे कधीच मातोश्रीवर टीका करत नाहीत, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकाश आबिटकर. तिसरे आमदार आहेत शांताराम मोरे, ठाणे जिल्ह्यातील हे आमदार, त्यांनीसुद्धा ठाकरेंवर कधीच टीका केली नाही. चौथे आमदार आहेत प्रदीप जयस्वाल, संभाजीनगर जिल्ह्यातील या आमदारांनी मातोश्री आणि ठाकरेंवर मी टीका करणार नाही असं जगजाहीर केलं होतं. शेवटचे आमदार आहेत चिमणाबा पाटील, जळगाव जिल्ह्यातील गुलाबराव पाटलांचे कट्टर विरोधक, त्यांनीसुद्धा ठाकरेंकडे येण्याचं ठरवलेलं दिसत आहे. त्यामुळे यांचा प्रवेश लवकरच होणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी यांना माफ करून परत घेऊन शिंदेंची ताकद कमी करावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.